जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. पहा ना, नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. पहा ना, जसं कर्म तसंच ईश्वर फळ देत असतो आणि याच कर्माला जर आपल्या सत्य मार्गाचा, विचाराचा जर जोड मिळाली तर आपलं हे फळ जे असतं ना ते चांगलं मिळत असतं. आपली भावना जेव्हा चांगली असते, आपले विचार चांगले असतात, आपली प्रार्थना देवापर्यंत जेव्हा पोहोचलेली असते तेव्हा त्या कोणत्याही कार्याचं फळ आपणाला चांगलंच मिळत असतं. विचाराला जेव्हा कर्माची जोड मिळते तेव्हा ते मिळणारं फळ हे चांगलंच असतं. पहा ना, एक इथं मला कहाणी आठवते, मी सांगते. मधुसूदन नावाची एक व्यक्ती होती. परिस्थिती हालाकीची होती आणि त्या व्यक्तीला असं समजतं की या अयोध्या नगरीमध्ये असे बरेचसे आश्रम आहेत की जिथं अनाथ मुलांना शिक्षण दिलं जात आहे. जेव्हा हा जो मधुसूदन आहे याला शिकण्याची खूप इच्छा होती, अतिशय हा हुशार होता आणि जेव्हा त्याला समजतं की त्या अयोध्येमध्ये शिक्षण जे आहे ते धार्मिक शिक्षण दिलं जात आहे, तर त्याला धार्मिक शिक्षणाची तेवढीच आवड होती. मग त्यामुळे त्यानं ठरवलं की आपण आश्रमात राहून धार्मिक शिक्षण घ्यायचं. आणि हा मधुसूदन नावाचा मुलगा एका स्वामींच्या आश्रमात जातो आणि तिथं स्वतःची सगळी हकीकत सांगतो की मला कोणीच नाही आहे, मी एकटा आहे, अनाथ आहे, पण मला शिकण्याची खूप इच्छा आहे. स्वामी म्हणतात हां ठीक आहे. स्वामी त्याला आश्रमात ठेवून घेतात. रोज त्यांचं शिक्षण चालू असतं आणि शिक्षण चालू असतं तेव्हा स्वामी सांगतात की तुम्ही जर प्रार्थना अगदी जर मनापासून जर केली असाल ना ईश्वराला, तर ती प्रार्थना त्या ईश्वरापर्यंत पोहोचते आणि आपण प्रार्थना जशी करतो त्याच पद्धतीनं आपले मग ते विचार तयार होत असतात. आपली प्रार्थना आणि आपले विचार जेव्हा आपण त्याचा सतत ध्यास घेतो तेव्हा ते कर्म जे असतं ना ते कर्म आपल्या हातून चांगलं घडतं, असं स्वामी विद्यार्थ्यांना सांगत असतात. त्याच पद्धतीनं हा जो मधुसूदन आहे हा अशाच तशाच पद्धतीचा असतो प्रवृत्तीचा, की तोही अगदी सर्व काही अगदी मन लावून करत असतो, मन लावून ऐकत असतो अभ्यास. आणि त्याची प्रार्थना एकच होती ईश्वराला की मला काय करायचं आहे, नोकरी करायची, कोणतीही नोकरी मिळू दे, मला नोकरी हवी आहे आणि मला गरिबांची सेवा करायची आहे.
त्याचं बोलणं सत्य होतं, प्रामाणिक होतं आणि तो ईश्वराजवळ सतत अशाच पद्धतीनं प्रार्थना करायचे. आणि स्वामीसुद्धा मुलांना तेच सांगायचे, तुम्ही जर अगदी मनापासून कोणतंही कार्य हाती घेतलात आणि त्या कार्यासाठी तुम्ही ईश्वराजवळ जर प्रार्थना केलात तर तुम्ही त्या कार्यासाठी सतत प्रवृत्त होता. तुमचं मन, शरीर, तुमचा आत्मा त्याचाच ध्यास घेत असतो. म्हणजे ज्या पद्धतीनं आकर्षणाचा सिद्धांत आहे ना, तशा पद्धतीनं तुम्हाला जे हवं आहे ना ते मिळत असतं. पण तुम्ही तो ध्यास घ्यायला हवा, ती प्रार्थना करायला हवी, सतत प्रयत्न करायला हवे आणि तुमच्या मनामध्ये सतत ते विचार मग आपोआप रेंगाळत राहतील आणि साहजिकच तुमच्या या विचाराला मग काय होणार आहे, कर्माची जोड मिळणार आहे. आणि त्याच पद्धतीनं हा मधुसूदन असतो. दिवसेंदिवस त्याचं शिक्षण चालू असतं, शिक्षण पूर्ण होत येतं, शिक्षण पूर्ण झालेलं असतं आणि तो आश्रमातून बाहेर पडतो, सगळ्यांचा निरोप घेतो आणि त्याला जसं हवं तसं अगदी त्याला एक नोकरी मिळते. तिथं अगदी तो व्यस्त असतो, सगळ्यांची अगदी निरोप घेऊन तो जातो, आपल्या नोकरीत व्यस्त राहतो, व्यस्त राहतो आणि काही कालावधीनंतर त्याला आपल्या गुरूंची म्हणजे त्या स्वामींची आठवण येते. आठवण आल्यानंतर तो अगदी शांत मनानं त्या स्वामींना आठवायला लागतो. त्याला वाटतं आपले जे स्वामी आहेत, आपले गुरु आहेत, ते आता वयस्कर झालेले आहेत आणि त्यांना भेटणं गरजेचं आहे. अतिशय तीव्र इच्छा होते आणि त्याला का कोण जाणे काय वाटतं, कदाचित म्हणे आपले गुरु वयस्कर झाले असतील, त्यांना ऐकायला येतंय का नाही असं त्याला वाटतं. आणि आपण आता गुरूंना भेट म्हणून काय घेऊन जाऊया, आता वयस्कर झाले असतील, ऐकायलाही कमी येत असणार आहे, आपण ती कानाची मशीन घेऊन जाऊया. आणि इकडे पहा काय होत असतं, इकडे आश्रमात जे गुरु आहेत ते वयस्कर झालेले असतात. डॉक्टर येतात, त्यांची तब्येत खालावत चाललेली असतं, डॉक्टर येतात, बघून जातात, औषध देतात, औषध उपचार करतात, तब्येत बऱ्यापैकी होते. पण त्यांच्यात काय होतं, त्यांना कानाने ऐकायला येत नसतं. डॉक्टर सांगतात ही मशीन इथं भेटणार नाही, अयोध्यात लखनौमधून आणावी लागेल. तेव्हा त्यांचे जे सगळे शिष्य असतात ते म्हणतात आश्रमात आपला एवढा पैसा आहे, आपण मशीन घेऊया. तर स्वामी म्हणतात नाही, हा जो पैसा आहे ना आश्रमात तो विद्यार्थ्यांसाठी पैसा आहे आणि त्या पैशाचा मी स्वतः लाभ घेणार नाही. जर ईश्वराच्या मनात असेल तर ईश्वर स्वतःहून येईल लखनौवरून ती मशीन घेऊन, असंच ते गुरु बोललेले असतात. आणि अशा पद्धतीने दिवस जात असतात. आणि इकडं याला मधुसूदनला त्याचं अंतर्मन त्याला सांगायला लागतं की आपले गुरु आजारी आहेत आणि आपल्याला भेटायला जाणं गरजेचं आहे. आणि मग जाताना तो मशीन घेऊन जातो. तिथं मशीन घेऊन जातो. मशीन घेऊन गेल्यानंतर चौकशी करतात ते तिथले जे विद्यार्थी असतात तिथं की अशा पद्धतीचे इथे स्वामी कुठे आहेत.
तर विद्यार्थी सांगतात, हां अशा पद्धतीने इथं ते राहतात, पण ते आता वयस्कर झालेले आहेत. मग काय वयस्कर झाले त्यांना औषधोपचार केले का? हो, मुलं म्हणतात केली ना, त्यांना औषधोपचार केले, पण डॉक्टरांनी सांगितलं आहे की त्यांना ऐकायला येत नाही आहे आणि त्यांना मशीनची गरज आहे. मग काय म्हणे मधुसूदन विचारतो, मग मशीनची गरज आहे म्हटल्यानंतर मग मशीन पण आली असेल? तर नाही म्हणे, मशीन आलेली नाही आहे. मग म्हणे का आणली नाही मशीन? तर गुरु असे म्हणत आहेत, स्वामी असे म्हणत आहेत, हे जे पैसे आहेत आश्रमातले हे शिष्यांचे आहेत आणि याच्यावर मी अधिकार गाजवू शकत नाही. जर ईश्वराच्या मनात असेल तर ईश्वर स्वतःहून ती मशीन पाठवेल, असे गुरु म्हणत आहेत. आणि मधुसूदनला जेव्हा हे असं वाक्य ऐकतो तेव्हा त्याच्या डोळ्यातून पाणी येतं. आणि मग ती मुलं सांगतात की आम्ही 3 दिवस झालं प्रार्थना करत आहे गुरूंच्यासाठी की आमच्या गुरूंना ऐकायला येत नाही आणि ईश्वर तू काय कर, लखनौवरून मशीन येणार आहे, तू काही कर आणि ती मशीन पाठव. असं 3 दिवस त्या विद्यार्थ्यांची अखंड प्रार्थना चालू होती. आणि काय आश्चर्य पहा, साक्षात ईश्वरानंच पाठवल्यासारखं मधुसूदन ती मशीन घेऊन आलेला होता. मधुसूदन जातो, गुरूंना भेटतो, त्याच्या डोळ्यातून पाणी व्हायला लागतं. गुरूंची चौकशी करतो. गुरु जरा थोडंसं अस्पष्टच त्याला ओळखतात, कारण वयस्कर झालेले असतात, ऐकायलाही येत नसतं. मधुसूदन ती मशीन सेट करतो आणि गुरूंच्या कानात बसवतो आणि गुरूंशी मग संवाद साधतो. छान त्यांचा संवाद होतो, गुरु ओळखतात सगळं, म्हणजे ते पाठीमागचं त्यांना आठवायला लागतं, सगळं त्यांचं बोलणं होतं. आणि जाता जाता ते काही मंत्र जो मधुसूदनला आवडायचा तो मंत्र गुरु बोलतात. मधुसूदन धन्य होतो. तर असं आपली प्रार्थना जी आहे ना, ती प्रार्थना अगदी सच्च्या मनापासून, अगदी अंतर्मनातून आपण जर एखादी प्रार्थना केली ना तर ती ईश्वरापर्यंत पोचते. पोचते म्हणजे काय, आपण जेव्हा प्रार्थना करतो तेव्हा आपली तीव्र ती इच्छा असते आपणाला ती वस्तू किंवा जे काय असेल ते आपल्याला प्राप्त व्हावं, आपलं ध्येय. आणि त्या दृष्टीनं आपण सतत मग त्याचा ध्यास घेतो, सतत कार्य करत राहतो आणि अशा पद्धतीनं या प्रार्थनेला, विचाराला कर्माची जोड मिळते आणि आपलं कर्म सफल होत असतं. जसं या गुरूंची प्रार्थना ईश्वरानं ऐकली, सर्व शिष्यांची प्रार्थना ईश्वरानं ऐकली आणि साक्षात लखनौवरूनच तो मधुसूदन आला आणि त्यांना ती मशीन मिळाली. तर असं आहे हे महत्त्व. आपलं मन साफ असणं गरजेचं आहे, स्वच्छ असणं गरजेचं आहे. जेव्हा आपण अगदी मनापासून एखादी प्रार्थना करतो तेव्हा ती नक्कीच ती ईश्वरापर्यंत जाऊन पोहोचत असते आणि आपलं कार्य सफल होत असतं. चला मग तुम्हीही तुमच्या मनात असलेली प्रार्थना जरूर करा आणि तुमचं कार्य सफल करून घ्या. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद. हसत राहा, हसवत राहा, मस्त राहा, मजेत राहा, आनंदी राहा, उत्साही राहा.
आणि हो, प्रेरणा द्यायला विसरू नका. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र जरूर करा. चला, धन्यवाद.